मित्रांनो, ही गोष्ट आहे नीता नावाच्या एका टीचरची, ज्या प्रायमरी टीचर होत्या आणि ज्या इंग्लिश सब्जेक्ट शिकवायच्या. एके दिवशी त्या टीचरने मुलांची सरप्राईज टेस्ट घ्यायचं ठरवलं आणि मुलांना सांगितलं की आज तुमची टेस्ट होणार आहे, तुम्हाला एका टॉपिकवर निबंध लिहायचा आहे. आणि टॉपिक होता माझी इच्छा, माय विश. सगळ्या मुलांनी निबंध लिहायला सुरुवात केली. प्रत्येकाने त्याच्या त्याच्यानुसार त्याची जी इच्छा असेल ती त्या निबंधात लिहिली. पेपर जमा केले, शाळा सुटली, त्या टीचर घरी आल्या. घरी आल्यानंतर त्यांनी ते पेपर्स चेक करायला सुरुवात केली आणि त्या टीचरचे जे पती होते ते त्यांच्याच बाजूला बसून मोबाईलमध्ये काहीतरी करत होते. ते बघत होते की त्यांची वाईफ काहीतरी पेपर वगैरे चेक करत बसली आहे. त्या घरातले जे आजोबा होते ते सुद्धा मोबाईल पकडून बसले होते, आजी सुद्धा काहीतरी मोबाईलमध्ये बघत बसल्या होत्या. असं काहीतरी सुरू होतं आणि या टीचर पेपर चेक करत होत्या. पेपर चेक करत असताना अचानक एक पेपर चेक करता करता त्यांच्या डोळ्यात अश्रू यायला लागले. त्या चक्क रडायला लागल्या. त्यांच्या हसबंडचं अचानक लक्ष गेलं. त्यांनी विचारलं की काय झालं नीता, तू रडते कायस? त्या मॅडम म्हणाल्या की यात उत्तरच काहीतरी असं लिहिलंय, मी आज माझ्या मुलांना माय विश, माझी इच्छा यावर निबंध लिहायला लावला होता आणि बघा ना या मुलाने काय लिहिलंय. त्या मुलाने असं लिहिलंय की ते वाचून माझे अश्रू थांबत नाहीये तो. त्या म्हणाल्या की त्या मुलाने निबंधात असं लिहिलंय की माझी ही इच्छा आहे की मोबाईल निघून जावा, मोबाईल माझ्या घरातून निघून जावा कायमचा. मी जेव्हाही शाळेतून घरी जातो माझे आजोबा मोबाईल बघत असतात, ते माझ्याशी गप्पा मारत नाहीत. जेव्हा मी माझ्या आजीकडून जेवण मागतो तेव्हा ती सुद्धा मोबाईल बघता बघताच मला जेवण देते, ती माझ्याशी काहीच बोलत नाही. मी माझ्या आत्यांकडे जातो खेळण्यासाठी, त्यांना काहीतरी गंमत सांगण्यासाठी, पण त्या सुद्धा माझं काहीच ऐकत नाहीत. त्यांचं अर्ध लक्ष मोबाईलमध्ये असतं. मी माझ्या वडिलांची खूप वाट बघत असतो. ते जसे ऑफिसमधून येतात तसं मी त्यांच्याकडे जातो तर ते सुद्धा मोबाईलमध्ये असतात. माझी आई सुद्धा मोबाईल बघत असते. सतत सगळे मोबाईल बघत असतात. माझ्याशी कोणीच बोलत नाही, मला कुणी वेळच देत नाही, माझ्याशी कोणीच खेळत नाही, माझं कुणीही ऐकून घेत नाही. आणि खाली त्या मुलाने असं लिहिलं होतं की मला एक जादू यायला हवी, माझी अशी इच्छा आहे की मला एक जादू यायला हवी जेणेकरून मी तो मोबाईल गायब करून देईल आमच्या घरातून. आणि जर तशी जादू येत नसेल तर मला मोबाईल होता यावं अशी तरी मला जादू यायला हवी. मी मोबाईल बनून जाईल जो सतत माझ्या आजीला हवा असतो, जो सतत माझ्या बाबांच्या हातात असतो. मला तो मोबाईल बनायचा आहे ज्यामध्ये सतत माझी आत्या काही ना काही बघत असते. मला तो मोबाईल बनायचा आहे जो माझे वडील घरी आल्या आल्या सगळ्यात आधी हातात घेतात, माझ्या आधी सुद्धा मोबाईलला बघत असतात. मला तो मोबाईल बनायचा आहे ज्याकडे माझी आई माझ्यापेक्षाही जास्त लक्ष देते. हीच माझी इच्छा आहे. आणि हे वाचता वाचता त्या टीचर अजून जोरात रडायला लागल्या. त्या टीचरचे हसबंड म्हणाले की कसा मुलगा आहे ना, त्याच्या घरातले त्याला वेळच देत नाही, त्यांनी त्याला वेळ द्यायला हवा. ते म्हणाले की काय नाव काय आहे त्या मुलाचं? त्या टीचर आणखी रडायला लागल्या आणि म्हणाल्या की आपल्याच सोनूने हा निबंध लिहिलाय, आपलाच मुलगा सोनू जो माझ्या क्लासमध्ये माझा स्टुडंट सुद्धा आहे.
त्यानेच हे लिहिलंय. तो असं लिहितोय की मला घरात कोणीही वेळ देत नाही म्हणून मला मोबाईल बनायचंय, कारण सगळेजण फक्त मोबाईललाच वेळ देतात, मोबाईलच पकडून बसतात. मित्रांनो, ही गोष्ट फक्त त्यांचीच नाहीये, ही गोष्ट कुठेतरी आता आपल्या सगळ्यांची बनून गेली आहे. आपण प्रत्येक वेळी मोबाईल बघत असतो. आधी तरी मोबाईल बघण्याची एक स्पेसिफिक वेळ असायची, पण आता तसं काहीच उरलं नाहीये. आपण केव्हाही प्रत्येक क्षणी काहीही करताना मोबाईल बघत असतो. आपल्याला मोबाईल हवा असतो. हा मोबाईल आला होता कारण आपण आपल्या लोकांशी कनेक्ट होऊ शकू, पण मोबाईलमुळे कुठेतरी आपण आपल्याच जवळच्या लोकांशी डिस्कनेक्ट होत चाललोय. घरातल्याच लोकांना आज एकमेकांशी बोलायला वेळ नसतो. प्रत्येक जण बसलेला असतो, जवळ असतात, पण प्रत्येक जण मोबाईल बघत असतो. कधी कधी आपली आई आपल्याला काहीतरी सांगत असते आणि आपण मोबाईलमध्ये बघता बघता हम्म हम्म करत असतो, किंवा आपण कुणातरी काहीतरी सांगत असतो पण त्याचं अर्ध लक्ष मोबाईलमध्ये असतं. याला काय अर्थ आहे? बघा, आपल्या कुटुंबासाठी वेळ काढा, आपल्या जवळच्या लोकांसाठी वेळ काढा. मोबाईलमध्ये इतकेही गुंतून जाऊ नका की तुम्ही तुमच्या फॅमिलीलाच विसरून जाल. तुमच्या कुटुंबाला वेळ द्या, कारण जगासाठी आपण फक्त एक व्यक्ती असतो, पण कुटुंबासाठी आपण सगळं काही असतो.